आज आपण बाकरवडी बनवणार आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे आणि पटकन होईल अशी ही बाकरवडी आहे. बाकरवडीसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हा मैदा आहे, या वाटीनं 1.5 वाटी मैदा घेतलाय. हे बेसन पीठ आहे, या मोठ्या चमच्याने 3 चमचे मी बेसन पीठ घेतले. हे तेल आहे, हे पाणी आणि इथे मसाले घेतले. हे बघा, हे धने पावडर आहे 1 चमचा, ओवा 1 चमचा, खसखस 1 चमचा, तीळ 1 चमचा, बडीसोप 1 चमचा, ही पिठी साखर आहे 1 चमचा, हे लाल तिखट 1 चमचा, हा गरम मसाला आहे तोही 1 चमचा घेतलाय. हे किसलेलं आलं आहे तेही 1 चमचा घेतले. हा लसूण आहे बारीक करून घेतलेला, हा 1 चमचा लसूण. हे खोबरं आहे, किसलेलं खोबरं आहे, हे 1 चमचा घेतले. हे मीठ आहे आणि शेव. हे बघा, मी असं एक मोठं ताट घेतले, याच्यामध्ये आपण मैदा घालूया आणि थोडासा मैदा आपण ठेवणार आहे. हे बघा, आता याच्यामध्येच आपण बेसन पीठ घालूया. हे 2 चमचे आपण बेसन पीठ घातले आणि याच्यातील ही बेसन पीठ आपण साईडला ठेवणार आहे थोडंसं. आता याच्यावरती अर्धा चमचा मीठ घालायचंय आणि ओवा घालायचा आहे. हे बघा, हा ओवा हातावरती घेऊन असा चोळून घ्यायचा. आणि या पिठावरती घालायचा आहे. आणि मी 2 चमचे, या चमच्याने 2 चमचे मी तेल गरम करून घेतले, हे तेलही घालायचं आहे. हे बघा, ही तेल ही मी गरम करून घेतलेलं घातले. ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व बाजूला सर्व पिठाला मिक्स होईल. मीठ वगैरे आपण जे घातलेले पदार्थ आहे त्याच्यामध्ये हे सर्व मिक्स होईल आणि तेलही सर्व बाजूला लागेल. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडंसं करून पाणी घालूया आणि एकदम घट्टसर असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
आणि पीठ मळताना जास्त पातळ पीठ मळायचं नाही. हे बघा आपलं पीठ मळून झालंय. हे बघा घट्ट असं पीठ आहे. तर हे पीठ आपण झाकून ठेवूया. 15 ते 20 मिनिट हे पीठ असं झाकून ठेवायचंय. आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि त्याच्यावरती हा असा पॅन ठेवायचा. तुम्ही कढईमध्ये किंवा तव्यावरतीही असं भाजलं तरी चालेल हे. आता आपण ही सारणसाठी भाजून घेणार आहे. तर पॅन गरम होऊ द्यायचं आहे. गॅस आपण मध्यमच ठेवलाय. याच्यावरती हे 1 चमचा खसखस आणि हे 1 चमचा तीळ हे दोन्ही भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे जास्त भाजून घ्यायचं नाही, आपल्याला हे गरम करून घ्यायचंय. हे बघा हे झालंय. हे बघा भाजलेले तीळ आणि खसखस आपण काढून घेतले. भाजले म्हणजे जास्त भाजायचं नाही, आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे मी काढून घेतले. त्याच्यामध्ये 1 चमचा राहिलेलं बेसन आहे तेही आपण असंच गरम करून घेऊया. हलकंसं आपण भाजून घेणार आहे गरम करून. बघा हे 1 चमचा बेसन पीठ आहे. गॅस आपला खाली चालूच आहे. हे बघा हे बेसन ही भाजले, बेसन ही आपण काढून घेऊया. हे बघा जे आपण खसखस आणि तीळ भाजले होते त्याच्यामध्येच आपण हे बेसन पीठ काढून घेतले. आपण बेसन पीठ ही भाजलेलं काढून घेतले. आता आपण या पॅनमध्ये तेल घालूया. हे बघा एक 1.5 चमचा तेल घातले. याच्यावरती हे लसूण घालायचे. हे लसूण आलं याच्यावरती घालायचे भाजायला. तर गॅस ह्याच्याखालचा लो टू मीडियमवर ठेवायचा.
आलं लसूण भाजू द्यायचंय. हे भाजत आलं याच्यामध्ये ही बडीसोप घालायची आणि हे खोबरंही घालायचंय. गॅस आपण एकदम लो टू मीडियमवर ठेवलाय. हे बघा, आता याच्यावरती हा गरम मसाला आहे तो घालायचा आहे. हे धने पावडर आहे ती घालायची, हे लाल तिखट, ही पिठी साखर आहे आणि अर्धा चमचा मीठ आहे. हे अजून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता आपण याच्या खालचा गॅस बंद करून घेऊया आणि असं 1-2 मिनिट तरी हे सारण असंच हलवून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यावरती पॅन गरमच आहे, आपण थोडंसं तेल घालूया. एक अर्धा चमचावर तेल घातले. हे बघा, आणि जे आपण खसखस बेसन पीठ भाजलेलं आहे ते याच्यावरतीच घालायचं आहे. आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. हे बंद गॅसवरच आपण हे करतोय. हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं सर्व एकजीव करायचं, मस्त प्रेस करायचं, असं दाबून घ्यायचं, म्हणजे जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित सगळीकडे लागेल. हे बघा, हे आपलं सारण तयार झालंय. आपण सारण काढून घेऊया. हे बघा, याच्यामध्ये हे सारण काढून घेऊ आपण. हे असं सारण करून घ्यायचंय. हे सारण आपण थंड होऊ द्यायचंय. आपण हे पीठ भिजत ठेवलेलं बघूया आपण. हे बघा, छान झालंय. 15 ते 20 मिनिट आपण ठेवलं होतं हे.
आणि इथं आपण जो ठेवलेला मैदा होता तो मैदा घेतलाय. हे बघा, आपण जशी चपाती करतो तशी आता याची चपाती लाटून घेणार आहे, आपण पोळी लाटून घेणार आहे. हे बघा, तुम्हाला पीठ लावायचं असेल तर लावा, पीठ न लावता लाटायचं असेल तर तसंही लाटू शकता तुम्ही. जर तसं येत नसेल तर तुम्ही हे मैदा लावून घ्या. हे बघा, मी पोळपाट घेतलाय. त्या पोळपाटावर हे आपण लाटून घेणार आहे. आपण रेग्युलर खायला कशी चपाती लाटतो तशी चपाती लाटून घ्यायची. मी याला मैदा लावून घेतलाय. हे बघा, अशी पोळी लाटून घेतली आणि ही दोन्ही बाजूने मी लाटून घेतली. हे बघा, एवढी साईज ठेवायची, पातळच लाटून घ्यायचे. तर याच्यावरती आपण जे केलेलं सारण आहे ते सारण असं पसरवून घ्यायचे. सर्व पोळीवर हे व्यवस्थित पसरून घ्यायचंय. हे बघा, असं कुठे कडेला वगैरे राहिला असेल तरीही असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. हे बघा, आपण हे मिश्रण याच्यावरती टाकून घेतले. आपण शेव घेतलेली आहे ती याच्यावरती घालायची. हे बघा, ही शेव आहे, ही अशी बारीक करायची, चुरगाळून घ्यायची आणि ही शेव ही याच्यावरती घालायची. आपलं पीठ मात्र घट्ट असावं. पीठ जर घट्ट नसेल तर तुमचा रोल व्यवस्थित होणार नाही. आणि जे सारण आपण रोलमध्ये आता भरणार आहे हे टाकलेलं, हे असं जे आपण दुमडताना रोल त्यातून ते बाहेर निघेल. जर तुमची पोळी पातळ असेल, पीठ पातळ असेल तर, पीठ घट्ट असेल तर अजिबात असं होणार नाही. तर आता आपण याचा रोल करून घेऊया. हळूहळू अशी गुंडाळी करून घ्यायची आहे. बघा, तुम्हाला दाखवते. असं पिठाची सुरळी करायची.
आणि सुरळी करताना असं जोरात दाबून करा, अजिबात कुठं मोकळं सोडू नका, नाहीतर त्याच्यातून आपलं सारण आहे ते बाहेर येईल. हा रोल करताना काळजी घ्या, म्हणजे आपलं साहित्य ह्यात जे सारण भरलेलं आहे ते अजिबात बाहेर येणार नाही. हळूहळू, अगदी हळूहळू हे करायचंय. दोन्हीच्या साईड जे कडा आहे दोन्हीच्या, त्या कडाही व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आहेत. आणि जो इथं भाग राहतो तिथं थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. हे बघा, इथं आपण पाणी लावून घेतले कडेवर, म्हणजे आपला रोल व्यवस्थित होईल, अजिबात सुटणार नाही. हे बघा, आणि रोल झाला की असा पुढं ढकलत न्यायचा आहे, मागं अजिबात घ्यायचं नाही, म्हणजे असं पाठीमागं नाही घ्यायचं, हा रोल असा पुढंच घ्यायचा आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते, हा असा पुढं घ्यायचा तरच त्यातील सारण व्यवस्थित बसेल. एकदम छान झालंय. थोडंसं असं प्रेस करून घ्या, अगदी थोडंसं प्रेस करायचंय. तर याच्यात दोन्ही कडा आहेत त्या अगोदर आपण कट करून घेऊया. हे बघा, याच्यात दोन्ही कडा कट करून घेतलेत. आता हे एक एक इंच असं बोटाची साईज घ्यायची आणि असं आपण हे कट करून घेणार आहे. हे बघा, हे सर्व आपण असंच कट करून घेणार आहे. हे बघा, हे आपण सर्व असं कट करून घेतले, ते छान झाली, मस्त झाली बाकरवडी, वास खूप छान येतोय. आता मी पहिलाच घाणा घेतलेला आहे, त्याचं तुम्हाला दाखवले आणि हे वडेही पाडून दाखवलेत. आपलं पीठ शिल्लक आहे, आपण असं सर्व वड्या करून घेऊया. हे बघा, आपण सर्व बाकरवड्या करून घेतलेत. आता हे आपण तळून घेणार आहे. हो, किती छान झालेत हे बघा. आता आपण ह्या तळून घेणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊया.
आणि त्याच्यावरती हा पॅन ठेवायचा आहे. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा. याच्यामध्ये तेल घालूया आपण. आपलं जेवढं तळण आहे तेवढं तेल घालायचं. तेल गरम होऊ देऊया. एकदम खमंग अशी आपली बाकरवडी करून तयार आहे. हे बघा किती छान झाले, एकदम कुरकुरीत असे झालेत, खायलाही छान होतेत, टेस्टी लागते. आणि ह्या गरम आहे तोपर्यंत डब्यात भरू नका, जेव्हा थंड होतील तेव्हा हवा बंद डब्यात हे भरून ठेवा, एकदम छान राहते. तर ह्या बाकरवड्या किती छान झालेत बघा. तर ह्या बाकरवड्या तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशा वाटल्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा एकदम कुरकुरीत क्रंची असे झालेत बाकरवडे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.